नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी प्रभाग सोळा हडपसर सातववाडीमध्ये चांगलीच सुरू झाली असून या प्रभागातून एकनाथ शिंदे शिवसेना पक्षाने प्रचारामध्ये चांगलीच मुसंडी मारल्याचे दिसून येत आहे. शिवसेनेच्या लोकप्रिय जनसेविका, पुणे शहराच्या महिला आघाडीच्या उपसंघटिका आणि ओबीसी महिला गटातून संभाव्य उमेदवार असलेल्या अयोध्याताई बबन आंधळे यांनी प्रचारात आघाडी घेतल्याची चर्चा सर्वत्र आहे. गुरुकृपा महिला बचत गटाच्या माध्यमातून अयोध्याताईंचे काळे बोराटे नगर परिसरामध्ये शेकडो महिलांचं संघटन असेल, तसेच प्रभाग सोळामधील ससाणेनगर, सातववाडी, गाडीतळ, गोंधळेनगर, हडपसर गाव अशा सर्व परिसरात बबनराव आंधळे आणि अयोध्याताईंचा जनसामान्यांशी असलेला चांगला दांडगा जनसंपर्क त्यांना प्रचाराच्या निमित्तानं उपयोगी पडत आहे. अयोध्याताईंचे प्रभाग सोळामधील जनसामान्यांनी उत्स्फूर्तपणाने स्वागत केले असून त्यांनी महिलांशी साधलेला आपुलकीने संवाद हा कौतुकाचा विषय ठरलेला आहे. नागरिकांच्या समस्या अडचणी जाणून घेत अयोध्याताई मतदारांशी, महिलांशी, ज्येष्ठांशी संवाद साधतात आणि भविष्यात काय करता येईल याचं धोरण आणि व्हिजन देखील मांडतात, हे देखील या दरम्यान पाहायला मिळालं आहे. सोबतीला जिल्हाप्रमुख उल्हासभाऊ तुपे, शैलजाताई जयसिंग भानगिरे यांची साथ चांगलीच त्यांना भक्कमपणानं लाभलेली आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे शिवसेना पक्ष सध्या तरी प्रभाग सोळामध्ये प्रचारात आघाडीवर असून राष्ट्रवादीचे दोन्ही गट, भाजपा आणि महाविकास आघाडी स्वतंत्र लढत झाल्यास शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे उमेदवार कडवी लढत देतील अशी जनसामान्यांमध्ये चर्चा रंगली आहे. rokhthok santpandhari news, Pune.
मी अयोध्या बबन आंधळे येणाऱ्या दोन हजार सव्वीस महानगरपालिका निवडणुकीत महिला ओबीसी अ गटातून शिवसेनेची उमेदवार आहे आणि आज पंधरा दिवस झाला आम्ही प्रचार चालू केलेला आहे. लोकांना एवढा आनंद होते, कोण फोन करते, कोण भेटाय येते, आम्ही पण भेटायला जातो. चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि आज शिंदे साहेबांची शिवसेना म्हणलं की लोक अधिकच खुश होतात, कारण त्यांनी महिलांसाठी जी लाडकी बहीण योजना आणली ना, तर महिला खूप खुश आहेत. आणि आज घराघरीच आम्ही जातो ना, तर म्हणतात आम्ही शिंदे साहेबांच्या लाडकी ब-, लाडक्या बहिणी आहेत, कुणाला मत देणार आहेत. आणि गेले वीस वर्षापासून शिवसेनेचं काम नानांच्या मार्-, प्रमोद नाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत आहोत. नाना पण गोरगरिबांसाठी धावून जात आहेत. नानांचं काम अख्ख्या हडपसरमध्ये सर्वात अतिउत्तम आहे. आणि आज शिवसेना म्हटलं की रस्त्यावर उतरणारे असते, लोकांच्या संकटाला धावून जाणारे असते. जिथं संकट तिथं शिवसेना, जिथं गोरगरिबांचं कल्याण तिथं शिवसेना. आणि आज अभिमानाने सांगावंसे वाटते, शिंदे साहेबांनी राखली ती परंपरा, राखली ते केले. आता हे सध्या घडी कोणाचं नाव घ्यायचं नाही, पण जे लोकांच्या समस्या ऐकून घेतो, लिहून ठेवतात, वहीवर ऐकून घेतो, करण हे आश्वासन देतो आणि लोकांचा प्रतिसादही चांगला मिळत आहे.
कुठे कुठे गेले आज आज प्रभाग सोळा?
आज अर्ध काळे पडळ सब झाले आणि हडपसर गावही झालं, भाजी मंडई झाली, आता गोंधळे नगर लक्ष्मी कॉलनी राहिलेली आहे.
काय काय परिचय पत्रामध्ये लिहिले तुम्ही?
परिचय पत्रामध्ये लिहिलेलं आहे की बचत गटाचं काम करते, गोरगरिबांना न्याय देते, काही तुमचे कारण असेल, विधवा महिलांची पेन्शन असो, आणखीन महिलांना रोजगार असेल, काही असेल, आम्हाला तुमच्या अडचणी सांगा, आम्ही समजून घेऊ, वरपर्यंत सांगू, असं एवढंच महिलांसंग बोलत आहे. आता सध्या नवीन असल्यामुळं महिलांचं फक्त ऐकून घेत आहे आणि वहीवर लिहून ठेवत आहे.